ही my भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi अमुची. ही my भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi अमुची. हा अमुचा आहे बाणा, ही अमुची आहे बोली, अस्मानी झळके भव्य पताका भगव्या हजरी पटक्याची. महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi अमुची.
जिल्हा आहे, तुम्ही म्हणजे बाकी जिल्ह्याला बघू शकता, पण नांदेड असा आहे जिल्हा आहे की it is blessed, इंग्लिशमध्ये ब्लेस्ड म्हणतात. एवढं चांगलं तुमच्याकडे भूमी आहे, काळी मिट्टी, चांगला नदी आहे, गोदावरी सारखा म्हणजे साऊ दक्षिण भारतात गंगा म्हणतात, गोदावरी आहे तुमच्याकडे, वातावरण एवढं चांगलं आहे. कुठे कुठे गेला ना तुम्ही नॉर्थ इंडियामध्ये, युपी बिहारला एकदम ऊन एवढं ला जास्त पडतोय, कधी कधी विंटर एवढा जास्त होतो तिथं. पण इतका चांगला परिस्थिती असून सुद्धा आपण एवढं डेव्हलपमेंट ऍक्च्युली केलं का? तुम्ही स्वतः विचारा, तुम्हाला तुम्हाला वाटते का? सरपंच लोक यांनी विचारा, मी माझा ग्रामसेवक ग्रामपंचायतसाठी माझ्या गावासाठी मी केले का एवढा? आणि हे प्रश्न आपण आपल्याला विचारल्यानंतर आपल्याकडे नक्की एखादा आन्सर येईल की ठीक आहे, मी पन्नास टक्के केलं, अजून माझ्याकडे पन्नास टक्के करायचं राहिले, सत्तर टक्के करायचं राहिले. पण प्रत्येक विषय आपण असा विचार करताना आपल्याला म्हणतोय ना, ठीक आहे, मला महिलांच्या एज्युकेशन शिक्षणवर काम करायचं आहे, हे तरी हेल्थवर आम्हाला काम.
आणि ह्या प्रत्येक घटकामध्ये जर काम झालं तर आपल्याला गाव समृद्ध दिसणार आहे. आणि कालचे वर्तमानपत्र वाचले असतील तुम्ही तर त्याच्यामध्ये एक शेवटची बातमी होती काल, एक मोठी ठळक बातमी, ग्रामविकास मंत्री महोदयांचं स्टेटमेंट होतं की एक जानेवारीला आमचे सर्व गावं समृद्ध होणार म्हणून. म्हणजे तुमच्यावर एवढा विश्वास त्यांनी टाकलेला आहे, म्हणजे आपल्या कामावर हा विश्वास टाकलेला आहे त्यांनी. आणि त्यांनी जे कार्यक्रम दिलेले आहेत, जे उपक्रम दिलेले आहेत, ते आपल्याला जर राबवले आपण तरच ते गाव समृद्ध होणार आहे.
आपल्या तालुक्यातलं जे शेळगाव गौरी आहे ते तालुक्यात कुठं आहे हे सुद्धा आपल्याला आपल्या लोकांना माहीत नाही. त्या निमित्तानं एवढी मोठी शासनानं आपल्याला योजना या ठिकाणी दिलेली आहे. ती योजना म्हणजे मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान आहे. ते मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानामध्ये आपल्याला युद्ध पातळीवर सतरा सप्टेंबरपासून ते एकतीस डिसेंबरपर्यंत आपल्याला या ठिकाणी काम करायचं मित्रांनो. आणि जिल्हा